ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
टाकळीवाडी ग्रामपंचायत तसेच शाळा व्यवस्थापन समिती यांच्या सहकार्याने कुमार विद्या मंदिर येथे श्रमदान. टाकळीवाडी, तालुका शिरोळ येथील जिल्हा परिषद शाळा कुमार विद्या मंदिर या शाळेला पटांगण खूप मोठं आहे. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे पटांगणामध्ये मोठ्या प्रमाणात तण उगवलेलं आहे. या शाळेची पटसंख्या सुद्धा मोठी आहे. तसेच जवळच अंगणवाडी दोन आहेत. लहान मुले पटांगणामध्ये खेळत असतात. त्यांना कोणत्याही प्रकारची इजा होऊ नये तसेच जीवजंतूपासून त्यांचं संरक्षण व्हावं यासाठी शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य तुकाराम खोत, बबलू बनकोरे, सचिन शिंगाडे, संतोष सुतार यांच्या सहकार्यातून मोफत औषध पंपाने श्रमदान करण्यात आलं. तसेच सर्व तणनाशकाचा खर्च ग्रामपंचायतीने उचलला होता. यावेळी राजू चुकडे, शाळेचे मुख्याध्यापक रवी सिदनाळे गुरुजी, तुकाराम भमाणे उपस्थित होते. INDIACHA AWAJ NEWSसाठी जहांगीर रणमल्ली.